Hello everyone, good evening. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. जसं की तुम्हाला माहिती आहे, मागल्या व्लॉगमध्ये मी गिफ्ट रॅप करत होती, ते कशासाठी ते सांगते तुम्हाला. तर आज आम्ही चाललो आहे शुभम आणि पायलच्या घरी. त्यांच्याकडे आज वास्तुकपूजन आहे आणि कुठे राहतात वगैरे ते सांगतेच तुम्हाला पुढे. त्यापूर्वी मी तुम्हाला एक माझे पॅन्टचे जे कलेक्शन आहे ते दाखवणार आहे. कलेक्शन म्हणण्यापेक्षा मी नवीन पॅन्ट्स ऑर्डर केले आहे flipkartवरनं आणि त्याची क्वालिटी वगैरे खूप छान आहे. चला तर आधी दाखवते तुम्हाला.
Hello everyone, welcome back. Okay, so आज मी तुमच्याशी माझे काही लोअर्स म्हणजे पॅन्ट्स, डेलीवेअरचे पॅन्ट्स शेअर करणार आहे. खूप दिवस झाले, ॲक्च्युली महिने महिने पण नाही, वर्ष झाला. मी जेव्हा लास्ट टाईम माझे पॅन्ट्स घेतले होते, ते घेतले होते मी प्लाझो आणि ते मी घेतलं होतं नागपूरच्या इतवारी, जे एक प्लेस आहे इतवारी म्हणून. जसं आपलं पुण्यात तुळशीबाग असतं तसं इतवारीमध्ये, I mean नागपूरमध्ये इतवारी महाल असे एक शॉपिंग सेंटर्स आहेत, बर्डी वगैरे. तर तिथनंच मी लास्ट टाईम घेतलं होतं, जेव्हा अवयू I think झाला होता की व्हायचा होता, I don't know, but आता ऑलमोस्ट त्याला एक वर्ष झालं आहे. आणि माझ्याकडे जास्ती काही लोअर्स आहे नाहीत. मी ऑनलाईन वगैरे कधी लोअर नाही मागवले, पॅन्ट्स नाही मागवले, because मला नेहमी प्रॉब्लेम असतात की ते फिटिंगला होईल की नाही, कसं दिसेल. आणि मला थोडंसं थाईजमध्ये मोठा साईज हवा असतो की बसल्या उठल्यावर तो फाटायला नको, इझी असावं, जे काय आपलं डेली रुटीनमध्ये थोडंसं कम्फर्टेबल कापड असावं, असं सगळं विचार करून मी नेहमी लोअर घेत असते. आणि प्लाझो मला खूपच बेस्ट वाटलं होतं माझ्यासाठी आतापर्यंत, because ते लूज असतं, इझी टू विअर असतं, सॉफ्ट असते कपडे आणि सगळ्या गोष्टींसाठी मला खूप आवडतं. आणि जो कापड मी वापरायची त्या कापडाचं नाव मला एक्झॅक्ट नाही माहिती, पण तो पॉलिस्टर नव्हता, कॉटनसुद्धा नव्हता, पण छान कापड होता. आणि आता 1 ते 1.5 वर्ष झालं त्या गोष्टींना आणि असं वाटतंय की आता चेंज करावं. त्याचा कलरसुद्धा उतरून गेला आहे म्हणजे. आणि त्याचं जास्ती यूज केल्यानंतर पण असं होतं की आपण आपले कपडेसुद्धा 6-6 महिन्यांनी चेंज करत राहायला पाहिजे. म्हणजे जेवढं वापरता येईल तेवढं तर वापरायलाच पाहिजे. म्हणजे डेली वेअरचे कपडे असतात ते रोज धुतले जातात आणि म्हणून ते 6 महिने ते 1 वर्षाच्या मध्ये वापरणं थांबवलेलं कधीही बरं असतं. आणि डेली डेली वापरलं तर कपडे फाटतातसुद्धा. तर माझ्याबरोबर सुद्धा असंच काहीतरी झालं आहे. म्हणून यावेळेस मी काही पॅन्ट्स मागवले आहेत माझ्या डेली वेअरसाठी, तेच तुमच्याशी शेअर करते. चला तर सुरुवात करूया. ॲक्च्युली मी टोटल I think 7 pants मागवले. त्यातले जे 2 पॅन्ट्स होते जे मला काल रिसीव्ह झाले होते, सॉरी काल मला 5 रिसीव्ह झाले, त्यातले जे 2 पॅन्ट्स होते ना ते पॉलिस्टर कापडमध्ये होते आणि ते मला अजिबात कम्फर्टेबल नाही वाटले. मी घालून बघितलं आणि ते असं वाटत होतं मधून की ते वरवर चाललेत कपडे, तर मी ते लगेच रिटर्न केलं. मला ते जमलं नाही त्यामुळे. आणि बाकी जे आहेत जे मला कम्फर्टेबल वाटले आणि ज्यातले मी ठेवणार आहे माझ्यासाठी ते मी तुम्हाला सगळे शेअर करते. तर त्यातलं सगळ्यात पहिला दाखवते.
This one. हा ब्लॅक अँड व्हाईट प्रिंटमध्ये आहे आणि हा आणि हा, हे दोन मला बघता क्षणी आवडले होते. flipkartवरनं मागवले आहेत मी हे दोन्ही पॅन्ट. आणि याचं ना कापड इतका सॉफ्ट आहे. That is also a palazzo pants आणि that is not at all polyester. हा खूपच छान मला कापड वाटतो आहे. हा मी आजच रिसीव केला आहे आणि हा ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळे तुम्ही हा कोणत्याही टी शर्टवर घालू शकता, दिसायलासुद्धा खूप छान वाटेल. मी मोस्ट ऑफ टाईम XXLच मागवत असते because मला थाईजमध्ये लूज हवे असते. जर मला कधी हाईटमध्ये कमी जास्ती वाटलं तर ते कट करून परत त्याला शिलाई करून घेता येतं, पण जर तुम्हाला थाईजमध्ये फिट्ट झालं ना तर तुम्ही ते अजिबात कम्फर्टेबल फील होत नाही. त्यामुळे नेहमी पॅन्ट्स कधीही मागवताना हा विचार करून मागवा की एक साईज थोडा मोठा घेतलेला कधीही बरा. ओके, सो त्यातला हा फर्स्ट होता. म्हणजे हे दोन जे आहेत ना, याची मला डिझाईन खूपच जास्ती आवडली होती आणि हे मागच्या वेळेस दोनदा आउट ऑफ स्टॉकसुद्धा झाले होते. मी ॲड टू कार्ट तर भरपूर आधीच करून ठेवले होते, पण असं असतं ना की आपलं आता या महिन्यात बजेट नाही आहे, पुढल्या महिन्यात घेऊ, त्याच्या पुढल्या महिन्यात घेऊ. आणि या महिन्यात जेव्हा मला घ्यायचं होतं तेव्हा दोनदा आउट ऑफ स्टॉक झाले होते आणि फायनली जेव्हा ते स्टॉकमध्ये आले तेव्हा मी नोटिफिकेशन मला रिसीव्ह झालं आणि मी हे दोन मागवले. बघू शकता हा सुद्धा किती सुंदर वाटतोय. कलर तर खरंच छान आहे आणि त्याचबरोबर प्रिंटसुद्धा खूपच सुंदर आहे. थोडं पातळ वाटतोय पण ठीक आहे, म्हणजे हे धुतल्यानंतर कपडा भरला पण जातो, त्यामुळे खूपच छान आहे हे दोन्ही पॅन्ट. हे दोन्हीसुद्धा flipkartवरूनच मागवलेले पॅन्ट्स आहेत. ॲक्च्युली पॅन्ट्स मी सगळेच flipkartवरनं मागवलं, पण तरीसुद्धा तुम्हाला एक डिफरन्स दाखवते. हे दोन्ही मी XXL मागवले आहे आणि सी the difference. दोन्ही XXL आहेत, दोन्ही flipkartवरनं मागितले, दोन्ही कॉम्बोमध्ये होते हे pants, but still the difference is height wise and width wise. बघूया कसं होतं. जर कम्फर्टेबल वाटलं तर ठीक, तुम्हाला घालूनसुद्धा दाखवते. जर कम्फर्टेबल नाही वाटलं तर आपण परत रिटर्नला टाकूया, कारण आपण पैसे देतोय तर आपल्याला कम्फर्टेबल कपडे मिळायलाच पाहिजे. ओके, असा डिफरन्स आला आहे मला या कॉम्बोमध्ये. चला बघूया next pants. Okay, so next pants आहेत हे, जी की मला कॉटन वाटतो आहे. हां, कॉटनच आहे आणि हे पॅन्ट्स मला खूप आवडले, हे सुद्धा आवडले, म्हणजे हे सुद्धा डेली वेअरसाठीच आहेत. याचे कलर असे खूप छान नाही आहे, पण डेली वेअरला आपण हे वापरू शकतो. आणि थोडेसे म्हणजे बघू शकता तुम्ही, थोडासा मेहंदी कलर, लाईट मेहंदी कलरमध्ये आहे आणि दिसायला खरंच छान वाटतात. म्हणजे घातल्यानंतर ना खरंच खूप छान लुक येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कॉम्बिनेशन ऑफ 3 पॅन्ट्स होते आणि मला हे खूपच जास्ती स्वस्तात मिळालं, म्हणजे खूपच स्वस्तात. तसं तुम्ही याची MRP बघू शकता, पर पॅन्ट 395 रुपीज आहे. बट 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 मला हे 3 पॅन्ट्स मिळाले 385 रुपीजमध्ये, जे की माझ्यासाठी खरंच खूप मस्त डील प्रूव्ह झाली आहे.
आणि तिन्ही जे पॅन्ट्स आलेत ना, तिघांचे सुद्धा कापड ना सेम आहे. कापडमध्ये काहीच डिफरन्स नाही आहे. प्रिंट इवन प्रिंट थोडी वेगळी आहे आणि कलर्स वेगळे आहेत, that's it. आणि खरंच कापड खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. एकदम सॉफ्ट कापड आहे, बघू शकता. सी, किती सॉफ्ट कापड आहे. दोन झाले, तिसरा दाखवते. This one is black. So मला तीन ना हे खूपच मस्त परवडले. तीन मला 385 रुपीजमध्ये मिळाले आणि ही माझ्यासाठी खूप मस्त डील प्रूफ झाली. सी, हा खरंच खूप छान दिसतोय, जे बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय. <laughs> ओके, सो असे तीन, हे तीन मला 385मध्ये 3 मिळाले आहेत आणि खरंच खूपच मस्त पॅन्ट्स आहेत. मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवते आणि तुम्ही मला सांगा की माझ्या कसं दिसतंय. हे तर एकदम मॅच मॅच झालं आहे. <laughs> ओके, हे माझे पॅन्ट्स झाले डेली वेअरसाठी आणि हे प्लाझोज झाले. हे सुद्धा मी डेली वेअरसाठीच मागवलं आहे, पण जसं की मला बाहेर जायचं आहे, काही थोडं जवळपास शॉपिंगला जायचं आहे, भाजीपाला घ्यायला जायचं आहे, तेव्हा मी हे घालणं वापरणार आहे. तसं तर मी हे सुद्धा बाहेर वापरू शकते, कारण हे सुद्धा खूप छान पॅन्ट्स आहे. आणखी दोन जे मी मागवले होते, जे मी जस्ट रिटर्न केले, हे मी आत्ताच रिसीव्ह केले, मला काहीतरी अर्धा तासापूर्वी रिसीव्ह झाले आणि त्याचबरोबर त्यांनी माझ्याकडनं रिटर्नसुद्धा ते दोन घेऊन गेले. ते 30 तारखेला घेऊन जाणार होते. सो हे जेव्हा रिसीव्ह झाले असेल तेव्हा मी पूर्ण ब्लॉग करणार होती, पण आता ते घेऊन गेले, त्यामुळे ते दोन तर मला दाखवता नाही येणार. हां, पण मी त्याचा एक फोटो टाकून देईल पुढे याच व्लॉगमध्ये एंडमध्ये त्याचा फोटो टाकेन. तो पॉलिस्टरमध्ये होता, थोडा महाग होता, I think 427ला दोन होते आणि हे सुद्धा काहीतरी 430ला दोन आहेत, पण हे वर्थ it आहेत. हे कापड खरंच छान आहे, पण त्याचा मला एवढा नाही व्यवस्थित वाटला म्हणून मी ते रिटर्न केले. चला तर मी तुम्हाला घालून दाखवते आणि तुम्ही मला नक्कीच सांगा की मी कशी दिसते आहे.
Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तुम्हाला माझे पॅन्ट्स कसे वाटले मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मी तुम्हाला लिंकसुद्धा कम्युनिटी पोस्टमध्ये नक्की देईल.
चला तर आम्ही सगळे मस्त रेडी झालो आहे आणि आम्ही कुठेतरी निघालो आहे, तर तुम्हाला कळालंच असेल. तर आम्ही चाललो आहे एका वास्तुकपूजनमध्ये आणि ते वास्तुकपूजन आहे प्रीतमच्या मावशीच्या मुलाकडे. आणि जेव्हा आम्ही घरून निघालो तेव्हा अजिबात पाऊस नव्हता, पण बघा आम्ही थोड्याच डिस्टन्सवर आलो आणि भयंकर असा पाऊस आम्हाला लागला. आणि पाऊसच काय, 5 मिनटात लगेच ऊनसुद्धा आली, तर त्यामुळे एवढं काही वाटलं नाही. आणि रस्त्यात म्हणजे आमच्या घरापासनं त्यांचा डिस्टन्स काहीतरी 45 मिनिट्सचा असावा, पण त्यात आम्हाला 2 ते 3दा पाऊस आणि 2 ते 3दा ऊन अशी कंटिन्यू सुरू होते. आणि इथे अवी, मी व्हॉईस ओव्हर करते आणि अवीची बडबड सुरू झाली आहे की मी पण बोलते म्हणून. काय आहे? ओके, असो. आम्ही रस्त्यात मस्त वातावरण एन्जॉय करत करत आमच्या डेस्टिनेशनला पोहोचतच होतो. पण त्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की एकेकाळी हा रस्ता माझा रोजचा असायचा. जेव्हा मी 2017मध्ये पहिल्यांदा पुण्यात आलेली तेव्हा स्टार्टिंगचे दिवस तर भरपूर असे स्ट्रगल होते, पण त्यानंतर मला ॲफिनिटी एक्सप्रेस म्हणून एक कंपनी आहे खराडीला इऑन IT पार्कला होती, तिथे मी जॉबला होती आणि तिथे मी 2.5 वर्ष जॉब केला. तिथे continue night shift, day shift असं कंटिन्युअस असं रोटेशनल असायचं आणि त्यामुळे थोडे हेल्थ इश्यूज पण झाले होते मला. पण असो, म्हणजे या रस्त्याने जाताना ना मला ते सगळे दिवस माझे आठवले की मी या रस्त्याने रोज बसने जायची, कधी मला बस मिळायची कधी नाही मिळायची, पाऊस असायचा वगैरे वगैरे वगैरे, तर सगळं आठवलं आणि डोळ्यापुढून ते 2.5 वर्ष लगेच असे निघून गेले. खूप आठवतात ते दिवस, कारण आपलं करिअर आपण निवडतो, आपण कंटिन्यू त्या करिअरवर लक्ष देत असतो, पुढे जायचा प्रयत्न करत असतो आणि एक वेळ अशी येते की आपल्याला कोणाचा सपोर्ट नसतो आणि आपल्याला लिटरली सगळं सोडून, करिअर सोडून आपल्या बाळाला, नवऱ्याला, घराला सांभाळायसाठी थांबावं लागतं. खरं तर हे दुःख पण आहे, कारण असं असतं ना की एक इंडिपेंडन्स आपलं फायनान्शियली चाललं जातं आणि त्याचबरोबर भरपूर साऱ्या गोष्टी मनात येत असतात. चला बघूया पुढे काय करता येईल नंतर. आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलो आहे आणि यांचं घर खरंच खूप छान होतं. 3 BHK flat होता यांचा आणि यांच्या फ्लॅटवरनं जे मेन बाल्कनी होती हॉलची, तिथनं खूपच सुंदर असं व्ह्यू दिसत होतं. तुम्हाला दिसलंच असेल 2 मिनटापूर्वी, खूपच सुंदर असं व्ह्यू होतं. आणि त्यांनी because आज त्यांच्याकडे वास्तुकपूजन होतं तर बाहेरसुद्धा छान अशी फुलांची रांगोळी आणि फुलांनी सजवल्या गेलं होतं. आणि मावशीकडे थोडा वेळ होता तर तिने आम्हाला त्यांच्या सोसायटीमधल्या असलेल्या ॲम्युनिटीज पण दाखवल्या. त्या ॲम्युनिटीजमध्ये सगळ्यात पहिले होतं ते म्हणजे जिम.
भरपूर मोठी अशी जिम होती, एक ऑडिटोरियम होता. जिम I think तिथे ट्रेनर्ससुद्धा होते. त्यानंतर तिथनं असं एक सुंदरसा व्ह्यू दिसत होता. इव्हिनिंगची वेळ असल्यामुळे ते आणखी सुंदर दिसत होतं आणि आम्ही 11व्या ते 12व्या फ्लोअरला होतो. खूप सुंदर असं व्ह्यू आहे. कधी मन शांत नसलं किंवा आपण ऑफिसमधनं आला आणि चहा घेताना निवांत बसून तिथे एन्जॉय करू शकतो. हा मोठा ऑडिटोरियम आहे. इथे रोज योगा आणि एक्सरसाइजेस वगैरे होतात असं मावशी बोलली होती. त्यानंतर तिथे स्विमिंग पूलसुद्धा होते. 2 स्विमिंग पूल होते, एक मोठा आणि एक छोटा मुलांसाठी. त्यानंतर मी पायल आणि शुभमदादाची लग्नाची अल्बम बघत होती. खूपच सुंदर अल्बम होतं.